नाशिक महानगरपालिकेतर्फे राबवण्यात येत असलेल्या हर घर तिरंगा अभियानामध्ये आज नाशिक महानगरपालिका कार्यालय ते हुतात्मा स्मारक अशी पदयात्रा काढण्यात आली. तसंच हुतात्मा स्मारकामध्ये स्वातंत्र्य चळवळीतील आणि विविध लष्करी कारवाईमधील हुतात्मा सैनिकांना अभिवादन करून श्रद्धांजली वाहण्यात आली. यात शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी यांचा उल्लेखनीय सहभाग होता. मनपाचे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक या अभियानात हजारोंच्या संख्येनं सहभागी झाले होते.
पूर्ण जिल्ह्यामध्ये जेवढे स्मारक आहे त्याचीसुद्धा चांगल्या प्रकारे निगा राखली जावी. त्यामुळे हे जे राहिलेले जे कार्यक्रम आहे याच्या प्रेरणा ह्या विद्यार्थ्यांना काय मिळत राहील, एवढीच मी स्वातंत्र्य समितीच्या वतीनं सर्वांना विनंती करतो.